नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्यावरती जहरी टीका करत ठाकरे गटासह महाविकास आघाडीतील नेत्यांना कडक इशारा दिला आहे. नेमका यावेळी फडणवीस काय बोललेत पाहूया.
आपल्याला याची कल्पना आहे, काही लोकांना चांगलं पाहवत नाही. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये 25-25 वर्ष राज्य केलं पण काहीच केलं नाही, त्यांचं एकच काम आहे, आपण गाडी चालवायची नाही आणि दुसऱ्यांनी गाडी चालवली की त्याच्यामध्ये काडी टाकायची. अशा प्रकारे सामान्य माणसाला नागवणारे जे लोक आहेत, आता त्यांचा चेहरा उघड झालेला आहे. आणि मी आता विश्वासाने सांगतो, आता समाज त्यांच्यासोबत जायला तयार नाही आहे. मला विश्वास आहे, आता लोकांना हे पटलेलं आहे की आपल्याला कोणाच्या पाठीशी उभं राहायचं आहे, तर मनीषाताईंसारख्या ज्या खऱ्या अर्थानं समाजाची जनतेची सेवा करणाऱ्या अशा प्रकारच्या सेविका आहेत, त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. कोविडच्या काळामध्ये प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाऊन कोविडमध्ये देखील भ्रष्टाचार करणारे जे लोक आहेत, सामान्य माणूस मरत असताना त्याच्या तिरडीमध्ये, त्याच्या बॉडी बॅगमध्ये, त्याच्या खिचडीमध्ये, त्याच्या रेमडेसिवीरमध्ये कमिशन खाणारे जे कमिशन खोर आहे, या कमिशन खोरांना येत्या काळामध्ये त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यावीच लागेल. आणि मुंबईचे जे खरे या ठिकाणी मुंबईकरांचे सेवक आहेत, त्यांच्या पाठीशीच तुमचा आशीर्वाद हा यापुढे देखील राहील, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या मनीषाताईंचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.